वारकरी प्रस्थानत्रयी या समितीच्या माध्यमातून सुरू असलेला ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, याच्यामध्ये एक औचित्य अजून आपल्याला साधलेलं आहे, ते म्हणजे श्री ज्ञानेश्वर महाराजांचा सप्तशतकोत्तर सुवर्ण जन्मोत्सव आणि तो जन्मोत्सवी वर्ष असल्याकारणाने ज्ञानेश्वरी पारायण असंही आपल्याला एक म्हणता येऊ शकतं. सालाबादप्रमाणे हा कार्यक्रम केव्हा सुरू झाला असेल याची जर तुमच्याकडे थोडीशी जर जाणीव असेल, आता बरेच जण आजच्या पारायणाला आलेले म्हणजे यावर्षी पारायणाला आलेले नवीन जण आहेत, काही दोन वर्ष जे येत होते त्याच्यापेक्षा नवीन लोक आज पारायणाला या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. हरिभक्तपरायण गुरुवर्य संतोष महाराज पायगुडे, शेखर महाराज जांभूळकर, बोरकर शास्त्री, आम्ही सगळ्यांनी एक विचार केला की संप्रदायाची सेवा करण्याकरिता काहीतरी उपक्रम करायचा. काहीतरी म्हणजे कोणताही उपक्रम नाही, कसाही उपक्रम नाही, जो संप्रदायाला अभिप्रेत असेल आणि संप्रदायामध्ये त्या उपक्रमामुळे साधकाला काहीतरी लाभ होऊ शकतो. साधकाचा लाभ म्हणजे काय? प्रस्थानत्रयी या शब्दामध्येच आपल्याला जाणवतं की प्रस्थानत्रयीमध्ये ज्ञानेश्वरी असेल, एकनाथी भागवत असेल, जगद्गुरु तुकाराम महाराज गाथा असेल, असं काहीतरी असेल. तर मग समितीने असा विचार केला, पायगुडे महाराजांनी असा विचार केला, नवे नवे लॉकडाऊनमध्ये काय करायचं असाही विचार पडला, म्हणून तो पडलेला विचार उचलून धरला आणि त्या विचारामध्ये असा विचार मिक्स झाला की ज्ञानेश्वरीचं पारायण करायचं. पण ते ज्ञानेश्वरीचं पारायण कसं करायचं? आपण सगळेजण घरी पारायण करतोच ना, सकाळी उठतो, घेतो ज्ञानेश्वरी हातात घेतो, ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवातुची गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी झाल्या ज्ञानेश्वरीमधल्या गणपतीच्या ओव्या झाल्या. त्याच्यानंतर मदर हृदय सद्गुरू इथपर्यंत पोहोचलो, दुसरा अध्याय सुरू झाला, तिसरा अध्याय झाला, बाराव्या अध्यायापर्यंत पोहोचलो, जय जय शुद्धे उदार प्रसिद्ध अनवर्त आनंदे, अशा प्रकारे अठरा अध्यायाचं पारायण आपलं झालं. ठेवून दिली ज्ञानेश्वरी. हं? परत ज्ञानेश्वरी वाचायला सुरुवात केव्हा करणार आपण? ज्यावेळेस गावामध्ये ज्ञानेश्वरी पारायण केव्हा तरी असेल त्यावेळेस आपण सुरुवात करणार. आता तर अशी शोकांतिका झालेली आहे वारकरी संप्रदायामध्ये की ज्या ज्या ठिकाणी सप्ते आहेत त्या त्या ठिकाणी आता ज्ञानेश्वरी पारायण होत नाहीत. ही शोकांतिका आहे मोठी, कारण वारकरी संप्रदायामध्ये सप्ताहाची पद्धत अशी आहे, काकडा, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा, भजन, प्रवचन, हरिपाठ आणि कीर्तन, एवढ्या तरी गोष्टी व्हायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? आता ती प्रवचनं, हरिपाठ होतोय पण प्रवचन, गाथा, भजन किंवा ज्ञानेश्वरी पारायण ही होत नाहीये. मग आम्ही असा विचार केला की प्रत्येकाला घरी बसून ज्ञानेश्वरी पारायण करत असताना काही ठराविक कालावधी देऊन, वर्षाचा कालावधी दिला, तुम्ही जास्त वेळ करू नका, जास्त ओव्या करू नका, फक्त पंचवीस ओव्या लिहा. अशा प्रकारचा उपक्रम सुरू केला. या पंचवीस ओव्या एक वर्षामध्ये, दररोज जर पंचवीस ओव्या लिहिल्या तर एक वर्षामध्ये बरोबर आपल्या नऊ हजार बत्तीस ओव्या किंवा नऊ हजार तेहतीस जण काही जण म्हणतात तेवढ्या ओव्या लिहून पूर्ण होतात. हा उपक्रम लेखी पारायणाचा सुरू केला आणि याच्याकरिता वह्या वाटल्या गेल्या. ज्ञानेश्वरी ग्रंथ ज्यांना नव्हते त्यांना ज्ञानेश्वरी ग्रंथही देण्यात आले आणि त्या वह्या लिहून पूर्ण झाल्या सगळ्यांच्या. आणि त्याचा सांगता सोहळा या ठिकाणी ज्ञानेश्वरीच्या या मंदिरामध्ये वीणा मंडपामध्ये माऊलींच्या समोर इथे हा सोहळा संपन्न झाला. तेव्हापासून हा ज्ञानेश्वरी जयंती, त्याच्याऐवजी आम्ही म्हणतो ज्ञानेश्वरी प्रतिशुद्धी दिनानिमित्त. कारण जयंती ही कोणाला म्हटली जाते? शब्द तसा आहे, ठीक आहे, मान्य आहे, जयंती हा शब्द मान्य आहे, पण जयंती शब्दाला सुद्धा ज्ञानेश्वरी जिवंत आहे हो. ज्ञानेश्वरी कुठं जाणार आहे का? नेहमीच आपल्याला ज्ञान देणार आहे. त्याकरिता सर्वांनी काय ठरवलं, त्या जयंतीच्या ऐवजी शब्द वापरायचा ज्ञानेश्वरी प्रतिशुद्धी महोत्सव. आणि तसा महोत्सव आता या ठिकाणी आपण सुरू केला, चालू केला. सगळेजण याच्यामध्ये सहभागी होत आहेत. हा झाला उपक्रमाची सुरुवात. बऱ्याच जणांचे अनुभव असे आले की ज्ञानेश्वरी लिहिता लिहिता आमची न होणारी कामं सुद्धा झाली, जी कामं न होणारी होती ती सुद्धा कामं झाली. असा हा ज्ञानेश्वरीच्या लेखी पारायणाचा उपक्रम झाला. एवढंच काय, ज्यांनी लेखी पारायण केलेलं आहे, ज्या मुलींची लग्न झाली नव्हती त्यांची लग्न झाली, मला फोन आलाय. हा, आता ज्यांचं ज्या मुलींचं लग्न झालं नाही त्यांनी विचार करा, परत एकदा लिहिलं तरी चालेल. म्हणजे एकदा लिहिलं असेल आणि परत लिहिलं तर एकच नवरा भेटेल बरं का. हा, त्यामुळे काळजी करू नका, तुम्ही दोनदा लिहा, तीनदा लिहा, पण एकदाच भेटेल नवरा. हं? अशा प्रकारचा हा लेखी उपक्रम चालू आहे. हे लेखी उपक्रम करत असताना ज्ञानेश्वरी किती जणांनी लिहिली असेल? एक, दोन, दहा, पंधरा, शंभर, नव्हे नव्हे तीस हजाराच्या वरती लोकांनी ज्ञानेश्वरी लिहिली. तिथून आमचा उपक्रम सुरू झाला या वारकरी प्रस्थानत्रयी समितीचा. आणि याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी ह्या वह्या देण्याकरिता दान दिलं, पैसे दिले, त्यांचं कौतुक करावंसं वाटतं, त्यांच्यासाठी मात्र टाळ्या वाजवा. त्याच्यानंतर एक उपक्रम केला गेल्या वर्षी, एकनाथी भागवत. आणि एकनाथी भागवत ग्रंथ जरा थोडासा ज्ञानेश्वरीपेक्षा डबल आहे, पण प्रस्थानत्रयी म्हणजे सोळा हजार ओव्या आहेत आणि याच्या नऊ हजार, नऊ हजार तेहतीस आणि याच्या डबल, मग सोळा हजार क्षमा करा, अठरा हजार आठशे दहा, बरोबर ना? Eight one zero one eight one eight eight one zero. हे इंग्लिश मला येत नाही पण प्रयत्न केला, तेही चुकलं. अठरा हजार आठशे दहा एवढ्या ओव्या लिहिण्याचा आम्ही संकल्प केला आणि त्यानुसार वह्यासुद्धा तयार झाल्या आणि एकनाथी भागवताच्या ग्रंथासह वह्या या त्या लेखकाला पुरवल्या गेल्या, जो लेखक होणार आहे त्याला. या या उपक्रमामध्ये कोणाही लेखकाचं किंवा साधकाचं किंवा भाविकाचं किंवा त्या भाविकाकडून कोणत्याही प्रकारचं मूल्य घेतलं गेलं नाही. उलट आम्ही त्या वह्या प्रत्येक भाविकाकडे घरपोच पोचवल्या. अशा प्रकारचा एकनाथी भागवताचाही उपक्रम झाला. असे दोन उपक्रम झाले. अजून जो उपक्रम येणार आहे पुढे तो जरा थोडासा सस्पेन्समध्ये. काय सस्पेन्समध्ये, सगळंच एकदा उघडं करून चालणार नाही. जे झालेले उपक्रम आहे, आता जे लोक या उपक्रमामध्ये सहभागी झालेले नव्हते, फक्त टीव्हीच पाहत बसले होते, हम्म पिक्चरला जात होते, आता पिक्चरलाही कोण जात नाही, टीव्हीतच बघतात सगळे. त्यांना विनंती राहील, आता आम्ही जो पुढे उपक्रम करणार आहे, वारकरी प्रस्थानत्रयी जो उपक्रम पुढे करणार आहे त्याच्यामध्ये मात्र सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे. ते जरा सस्पेन्समध्ये आता एक दोन दिवस ते जरा विचार करा, काय बरं असेल, काय बरं असेल, सस्पेन्समध्ये ठेवणार आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.